मी Maruti Bobhate, Riyansh Multitrade Private Limited याचा गोल्ड डायरेक्टर आणि डिस्ट्रीब्युटर आहे. मित्रांनो, मी आहे सातारा येथे आणि आज एक रियांश अमृत ज्यूसचा अफलातून रिझल्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला भेटूया आपण इकडे. या आहेत गायकवाड सर आणि गायकवाड सरांना मी विचारतो. गायकवाड सर, तुमचं आधी पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सयाजी दादासो गायकवाड.
येस सर, कुठं राहिला तुम्ही?
राहायला म्हणजे माझं मूळ गाव वर्धनगड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर,
पण आता राहायला सातारमध्येच आहे.
ओके सर, काय त्रास होता तुम्हाला तीन महिन्यापूर्वी सांगा.
तीन महिन्यापूर्वी म्हणजे लघवीतून रक्त येत होतं आणि लघवीला अडथळा येत होता आणि जळणसे होत होते.
अच्छा, बर बर
मग मी सातारा हॉस्पिटलमध्ये दाखवलं तर त्यांनी सांगितलं की हा मुतखडा आहे, तो सतरा एम एम सतरा इंटू छे एम एमचा होता.
सतरा पॉईंट सहा एम एमचा खडा होता.
होता.
अच्छा, मग
त्यांनी सांगितलं हे मुतखडा दुर्बीण ऑपरेशन केलं पाहिजे.
किती खर्च सांगितला होता?
त्यांनी सांगितलं तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येईल.
ओके सर, मग तुम्ही अमृत ज्यूस घेतल्यानंतर आता तीन किती महिने झाले घेतल्यानंतर? किती घेतले बॉटल?
तीनच बॉटल घेतली आता
तीन बॉटल घेतले सरांनी. सर, काय रिझल्ट आहे आजचा?
आणि कालच मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चेक केलं आणि त्याचा रिपोर्ट आला आहे two point four M M साईजचा राहिलेला आहे.
येस, सतरा एम एमचा खडा आता तीन बॉटल घेतल्यानंतर दोन पॉईंट चार एम एम आहे. असला आपला तो रिझल्ट अमृत ज्यूसने घेतला आहे. म्हणून अमृत ज्यूस सर मग सगळ्यांनी घेतलं पाहिजे.
सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि ह्या बाकी पण आजारावरती चांगलं काय कर काम करते.
Yes sir, thank you, धन्यवाद. मी Maruti Bobhate, Riyansh Multitrade Private Limited याचा गोल्ड डायरेक्टर आणि डिस्ट्रीब्युटर आहे. मित्रांनो, मी आहे सातारा येथे आणि आज एक रियांश अमृत ज्यूसचा अफलातून रिझल्ट मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला भेटूया आपण इकडे. या आहेत गायकवाड सर आणि गायकवाड सरांना मी विचारतो. गायकवाड सर, तुमचं आधी पूर्ण नाव सांगा.
माझं नाव सयाजी दादासो गायकवाड.
येस सर, कुठं राहिला तुम्ही?
राहायला म्हणजे माझं मूळ गाव वर्धनगड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बर,
पण आता राहायला सातारमध्येच आहे.
ओके सर, काय त्रास होता तुम्हाला तीन महिन्यापूर्वी सांगा.
तीन महिन्यापूर्वी म्हणजे लघवीतून रक्त येत होतं आणि लघवीला अडथळा येत होता आणि जळणसे होत होते.
अच्छा, बर बर
मग मी सातारा हॉस्पिटलमध्ये दाखवलं तर त्यांनी सांगितलं की हा मुतखडा आहे, तो सतरा एम एम सतरा इंटू छे एम एमचा होता.
सतरा पॉईंट सहा एम एमचा खडा होता.
होता.
अच्छा, मग
त्यांनी सांगितलं हे मुतखडा दुर्बीण ऑपरेशन केलं पाहिजे.
किती खर्च सांगितला होता?
त्यांनी सांगितलं तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येईल.
ओके सर, मग तुम्ही अमृत ज्यूस घेतल्यानंतर आता तीन किती महिने झाले घेतल्यानंतर? किती घेतले बॉटल?
तीनच बॉटल घेतली आता
तीन बॉटल घेतले सरांनी. सर, काय रिझल्ट आहे आजचा?
आणि कालच मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये चेक केलं आणि त्याचा रिपोर्ट आला आहे two point four M M.
येस.